हे काय बनवलं आहेस? कुत्रं पण या भाजीला खाणार नाही. असं म्हणून प्रशांतने रागाने भाजीचं भांडं जोरात फरशीवर फेकून दिलं. सगळ्या डायनिंग रूममध्ये भाजी पसरली होती. 5 वर्षाचा अर्णव एवढा घाबरला की त्याने पळत जाऊन त्याच्या आईला घट्ट मिठी मारली. प्रशांतचा राग पाहून नंदिनीच्या अंगाचा थरकाप उडाला. ती घाबरत घाबरत म्हणाली, एवढा राग का करत आहात? मी पटकन दुसरी भाजी बनवते. तो मोठे डोळे करून म्हणाला, तुझ्या हातून बनवलेली बेचव भाजी मला नाही खायची. मी बाहेर निघतो आहे, तिथूनच खाऊन येईन. असं म्हणत प्रशांत घरातून निघून गेला. नंदिनी गेटपर्यंत त्याच्या पाठीमागे धावत आली, पण तो गाडी स्टार्ट करून निघून गेला. गेल्या काही महिन्यांपासून प्रशांतचा व्यवहार एकदम बदलला होता. तो प्रत्येक गोष्टीवरून रागवत होता. कधी जेवणामध्ये चुका काढत होता तर कधी घराच्या साफसफाईवरून ओरडत होता. आजकाल तर त्याला नंदिनीच्या घामाचाही दुर्गंध खूप येत होता. ती किचनमधलं काम आवरून आंघोळ करून आली तरीही तो तिच्यावर ओरडत होता की व्यवस्थित आंघोळ करत जा. नंदिनी जास्त शिकलेली नव्हती, त्यामुळे तो तिला अशिक्षित म्हणून ही ओरडत होता. नंदिनीच्या लक्षात येत नव्हतं की अचानक तिच्या नवऱ्याला काय झालं आहे. दुसरीकडे घरातून थोड्या दूर अंतरावर जाताच प्रशांत आपल्या मैत्रिणीला फोन करून म्हणाला, 10 मिनिटात येत आहे, तू तयार होऊन घराच्या बाहेर ये, आपण आज हॉटेलमध्ये जेवण करूया. प्रशांतचं लग्न झालेलं होतं तरीही आपल्या ऑफिसमध्ये काम करत असलेल्या एका मुलीवर प्रेम करत होता. प्रशांतपेक्षा वयाने 10 वर्ष लहान असलेल्या साक्षीला तो भाळला होता. साक्षी त्याचं पद आणि त्याच्या रुबाबामुळे आकर्षित झाली होती. तो कंपनीमध्ये प्रॉडक्ट मॅनेजर होता. त्याला महिन्याला 2 लाख रुपये पगार होता. महागडे कपडे घालत होता, महागड्या गाडीतून फिरत होता. फरशीवर सांडलेल्या भाजीला साफ करण्यासाठी नंदिनीला 1 तास लागला. मग तिने अर्णवला जेवायला घातलं आणि स्वतः न जेवण करता झोपून गेली. प्रशांत रात्रीच्या 12 वाजता घरी आला होता. तोपर्यंत ती जागीच होती. तिनं पाहिलं प्रशांत तिच्याशी न बोलताच गुपचूप झोपण्याचा प्रयत्न करू लागला. नंदिनीला त्याला काही विचारायचं होतं, त्याच्याशी बोलायचं होतं, पण माहीत नाही का ती आजकाल त्याला खूप घाबरत होती. नंदिनी एका गरीब घरातली मुलगी होती. तिच्या माहेरी फक्त तिचा लग्न झालेला भाऊ आणि एक वृद्ध आई होती. ते लोक कसं तरी आपलं आयुष्य काढत होते. जेव्हा 12 वर्षांपूर्वी प्रशांतचं नंदिनीबरोबर लग्न झालं होतं तेव्हा तो पण बेरोजगार होता. पण नंदिनीचं सौंदर्य पाहून तो तिला पसंत करू लागला होता. जेव्हा प्रशांत तिला लग्न करून घरी घेऊन आला होता तेव्हा तो तिच्यावर खूप प्रेम करत होता. नंदिनी आजकाल जुन्या आठवणी आठवून आयुष्य काढत होती. ते पण किती सुंदर दिवस होते. पैसा कमी होता पण दोघांमध्ये खूप प्रेम होतं.
आज ती उपाशीच होती. झोप लागत नव्हती. मन अस्वस्थ झालं होतं. तिनं आपलं मन घट्ट करून प्रशांतला म्हणाली, तुम्ही माझ्याबरोबर असं का वागत आहात? नंदिनीने विचारलेला प्रश्न ऐकून प्रशांत एकदम चकित झाला. म्हणतात ना, पाणी कुठेतरी मुरतंय. तो रागाने म्हणाला, मी काय करत आहे हे सगळं तुझ्या स्वतःच्या लक्षणांमुळे होत आहे. वैतागलोय मी तुला. ती उदास होऊन म्हणाली, मन भरलं ना माझ्यापासून? हे ऐकून तो सावध झाला आणि म्हणाला, तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा नंदिनी म्हणाली, मी जास्त शिकलेली नाही याचा अर्थ असा नाही की मी मूर्ख आहे. प्रशांत नंदिनीला टाळण्यासाठी म्हणाला, मी खूप थकलेलो आहे, मला झोपू दे. एवढ्या रात्री माझं डोकं खाऊ नकोस. नंदिनी म्हणाली, ज्या भाजीला खाऊन तुम्ही बोटं चाटत होता आज तीच भाजी तुम्हाला बेचव कशी काय लागू लागली? मला माहीत करून घ्यायचं आहे. तुम्ही तर बाहेर जेवण करून आला आहात, पण मी अजून उपाशी आहे. मला झोप येत नाही. तो एकदम रागाने म्हणाला, तुझ्या भाजीप्रमाणेच तूही मला आवडत नाहीस. तुझ्यापासून मला सुटका करून घ्यायची आहे. मला घटस्फोट हवा आहे. घटस्फोटाचे नाव ऐकताच नंदिनीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तिचं मन उदास झालं. काही बोलण्यासाठी शब्दच राहिले नव्हते. तरीही ती हिंमत करून म्हणाली, आयुष्याच्या या वळणावर मला सोडून देणार? आता तर मला तुमची सर्वात जास्त गरज आहे. म्हणतात ना, जेव्हा मोह संपतो तेव्हा व्यक्ती निर्लज्ज होते, स्वार्थी होते. दुसऱ्यांच्या भावनांची त्याच्यासाठी काहीच मूल्य नसतं. प्रशांत म्हणाला, माझ्या आयुष्यात दुसरं कोणीतरी आहे. मला तिच्याबरोबर आयुष्य जगायचं आहे. तू मला सोडून दे आणि जर तू मला सोडून दिलं नाही तर मी जबरदस्ती तुला माझ्या आयुष्यातून काढून टाकीन. नंदिनीला माहीत होतं ही गोष्ट प्रशांत बोलत नव्हता, त्याला वशमध्ये केलेली चुडेल बोलत होती. नंदिनीने विचार केला की आपलंच नाणं खोटं आहे तर दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग. उदास होऊन ती म्हणाली, तुम्हाला माहीत आहे माझ्या माहेरची परिस्थिती किती गरीब आहे. त्यांच्यामध्ये मला आणि माझ्या मुलाला सांभाळण्याची ताकद नाही. मी अर्णवला घेऊन कुठे जाऊ? एवढ्या लवकर नंदिनीपासून त्याला सुटका मिळणार हे पाहून तो अति उत्साहामध्ये म्हणाला, मी एवढा वाईटही नाही जे तुला रस्त्यावर भटकायला सोडून देईल. तुला एक दुसरं घर घेऊन देईन. घर खर्चासाठी प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये देत जाईन. तू फक्त घटस्फोटाच्या पेपरवर सह्या कर. तेव्हा नंदिनी म्हणाली, घटस्फोट घेणं गरजेचंच आहे का? मला इथेच राहू द्या. तुम्ही घटस्फोट न घेताही तिच्याबरोबर राहू शकता. मी समाधानी राहीन. प्रशांत म्हणाला, साक्षी बोलत आहे, जोपर्यंत मी तुला घटस्फोट देत नाही तोपर्यंत ती माझ्याबरोबर लग्न करणार नाही.
आणि नाही माझ्याबरोबर राहणार. घटस्फोट तर तुला द्यावाच लागेल. नंदिनीने एक मोठा श्वास घेतला आणि म्हणाली, ठीक आहे, तुम्ही पेपर तयार करा, मी सही करून तुम्हाला स्वतंत्र करते. जो माणूस मनापासून माझा राहिला नाही तर जबरदस्ती त्याच्याबरोबर राहण्यात काय अर्थ? असं म्हणून ती झोपली. प्रशांतला तर त्याच्या मनाप्रमाणे झालं होतं. तो रूममधून बाहेर आला आणि साक्षीला फोन करून खुशखबर दिली की त्याची बायको घटस्फोट देण्यासाठी तयार झाली आहे. मग तो साक्षीचं स्वप्न पाहत झोपून गेला. नंदिनीने कधीच नवऱ्यावर संशय घेतला नव्हता, ना कधी कुठे जात आहात म्हणून विचारलं होतं. ती खूपच प्रामाणिक होती, त्यामुळे कधी विचारच केला नाही की तिचा नवरा तिला धोका देईल. गेल्या एक वर्षापासून प्रशांतच्या बदललेल्या व्यवहारामुळे ती त्रासून नक्कीच गेली होती. पण हा विचार नव्हता केला की ज्या माणसाबरोबर ती राहत आहे तो तर तिला कधीच सोडून गेला होता. दुसऱ्या दिवसापासून नंदिनीचं आयुष्य बदललेलं होतं. आता ती उदास राहत होती. येणारं आयुष्य आणि मुलाचं पालनपोषण कसं करायचं तिच्या डोक्यात विचारांचं थैमान चालू होतं. प्रशांत आता बिनधास्त होऊन घटस्फोटाचे पेपर तयार करू लागला. आता त्यानं घरी जेवण करणं बंद केलं होतं. रात्री घरी येत होता तेव्हा दोघांमध्ये बोलणं होत नव्हतं, कारण नंदिनी आता दुसऱ्या रूममध्ये झोपू लागली होती. नंदिनीने आपल्या माहेरीही काही सांगितलं नाही. तिच्या आयुष्यात आई, भाऊ आणि तिची एक मैत्रीण रुपालीशिवाय दुसरं कोणीच नव्हतं. एके दिवशी तिने रुपालीला फोन केला आणि सगळी सिच्युएशन सांगितली. रुपाली रागाने म्हणाली, तो तुझ्याबरोबर असं करू शकत नाही. तू त्याला घटस्फोट देऊ नकोस आणि शेवटपर्यंत आपण लढूया. मी तुझ्याबरोबर आहे. तेव्हा नंदिनी म्हणाली, मला तुझी मदत हवी आहे रुपाली, पण अशा प्रकारे नको. तू मला माझ्या पायावर उभं राहण्यासाठी मदत कर. प्रशांतला वेगळं होऊ दे. जी व्यक्ती माझी नाही मी त्याच्याबरोबर राहू शकत नाही. रुपाली म्हणाली, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. तू सांग तरी खरं, तुला काय हवं आहे? मग नंदिनीने रुपालीला तिच्या मनातलं सांगितलं. रुपाली म्हणाली, तू ये, तुझ्यासाठी घर, पार्लर आणि माझं मन तिन्ही दरवाजे उघडे आहेत. मग तोही दिवस उजाडला जेव्हा प्रशांत घटस्फोटचे पेपर घेऊन आला. बरोबर एका लहान घराचे पेपर होते, ज्याला तो नंदिनीच्या नावावर करत होता. त्याबरोबरच 20,000 प्रत्येकी महिन्याला देण्याचं ॲग्रीमेंट पण होतं. त्या दिवशी साक्षी पण त्याच्याबरोबर आली होती. नंदिनी आपल्याबरोबर फक्त एक छोटीशी बॅग घेऊन जात होती. प्रशांतने घटस्फोटाचे सगळे पेपर नंदिनीला दिले. नंदिनीने पेपर न वाचता सगळ्या पेपरवर सह्या केल्या. मग प्रशांत म्हणाला, हे त्या घराचे पेपर आहेत जे मी तुला देत आहे आणि त्याचबरोबर 20,000 महिना देण्याचं ॲग्रीमेंट देखील. नंदिनीने ते पेपर आपल्या हातात घेतले आणि प्रशांतला म्हणाली, एक बोलू का? तो म्हणाला, काय? नंदिनी म्हणाली, एक शेवटची इच्छा आहे, पूर्ण करशील?
घटस्फोटाच्या पेपरवर सह्या झाल्या होत्या. तो खूपच आनंदी होता. तो म्हणाला, तुझी शेवटची इच्छा पण सांग. त्यावर नंदिनी म्हणाली, माझ्याजवळ ये, मला शेवटचं तुला डोळे भरून पाहायचं आहे. प्रशांत तिच्याजवळ गेला. साक्षी डोळे मोठे करून सगळं बघत होती. प्रशांत तिच्याजवळ जाऊन उभा राहिला. नंदिनी भरल्या डोळ्याने त्याला निरखून पाहू लागली. ओके, थू. मग अचानक नंदिनी प्रशांतच्या तोंडावर थुंकली. ते पाहून तर प्रशांतचा चेहरा पांढरा पडला होता. बाजूला उभी असलेली साक्षी ही चकित झाली. ती आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागली. आज पहिल्यांदा प्रशांतने नंदिनीचं एक वेगळं रूप पाहिलं होतं. ती रागाने म्हणाली, आज मला तुझ्यावरच नाही तर माझ्यावरही घृणा होत आहे की मी तुझ्यासारख्या माणसाची बायको आहे. तू जे मला घर देत आहेस ते मी तुझ्या तोंडावर मारत आहे आणि तुझे हे 20,000 रुपये मला नको आहेत. तिनं दोन्हीही पेपर प्रशांतच्या तोंडावर फेकले आणि म्हणाली, भीक मागून जगेन पण तुझ्यासारख्या निर्लज्ज माणसाच्या पैशावर मी माझ्या मुलाचं पालनपोषण नाही करणार. प्रशांत काहीच उत्तर देऊ शकला नाही. तो मान खाली घालून उभा होता. नंदिनी साक्षीजवळ गेली आणि म्हणाली, तू तर खूपच सुंदर आहे. तुला दुसरा एखादा लग्न न झालेला मुलगा मिळाला असता. तू अशा व्यक्तीची निवड केली आहे जो एवढ्या वर्षानंतरही आपल्या बायकोचा आणि मुलाचा झाला नाही, तर तो तुझा कसा होईल? एवढं म्हणून नंदिनीने आपली बॅग घेतली. मुलाचा हात पकडून घरातून बाहेर आली. नंदिनी निघून जाता साक्षी म्हणाली, प्रशांत, तू तुझ्या बायकोला सोडलं नाही तर ती तुला सोडून गेली आहे आणि जाताना माझे डोळेही उघडून गेली. आता मी तुझ्याबरोबर तेव्हाच लग्न करेन जेव्हा तू तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर करशील. प्रशांत म्हणाला, साक्षी, तू हे काय बोलत आहेस? मी तुझ्यावर प्रेम करत आहे. तेव्हा साक्षी म्हणाली, मग तर तुझी सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर कर. प्रशांत साक्षीचे तेवर पाहून घाबरला. तो म्हणाला, माझी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करेन, पण तुझा काय भरोसा? उद्या जर तू लग्नासाठी नाही म्हणालीस तर? साक्षी रागाने तिथून पाय आपटत निघून गेली. या गोष्टीला आज 20 वर्ष पूर्ण झाले होते. नंदिनी आज एक खूप मोठी ब्युटिशियन झाली होती. कितीतरी शहरांमध्ये रुपाली आणि तिचे ब्युटी पार्लर चालू होते. नंदिनीच्या मुलाचं अर्णवचं लग्न झालं होतं. नंदिनी आपल्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर खूप आनंदात राहत होती. दुसरीकडे प्रशांत आज पण एकटा होता. त्याने खूप प्रयत्न केला पण नंदिनीला परत मिळवू शकला नाही. प्रशांतने घटस्फोटाचे पेपर आणून पण कोर्टात जमा केले नव्हते. कायद्यानुसार नंदिनी आज पण त्याची बायको होती. तो कितीतरी वेळा नंदिनीला समजावण्यासाठी गेला होता, पण ती परत आली नाही. कारण काही लोक खूपच स्वाभिमानी असतात. त्यांना एकदा गमावलं तर ते परत मिळत नाही. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या marathi katha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.